नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे HIKER ENVOY. काल आम्ही एक्झॅक्टली सकाळी सकाळी या हॉटेलला येऊन पोचलो. त्या हॉटेलचं नाव आहे न्यू सेंट्रल. सकाळी आम्ही बरोबर एक्झॅक्टली साडेदहा वाजता पोचलो. तर साडेदहा वाजता पोचल्यानंतर हॉटेलमध्ये चेक इन केलं आणि एवढा म्हणजे थकलो होतो पाच तास ट्रॅव्हलिंग करून, तर येऊन पहिला झोपलो आणि मग संध्याकाळी फिरायला गेलो. तर व्हिडिओ काय बनवायला भेटला नाही. तर तुम्हाला आता आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलो एक दिवसाचं, त्या हॉटेलचं रूमचं तुम्हाला मी थोडं दाखवतो कसं आहे ते. तर हे कार्ड भेटतं, ते कार्ड टाकल्याने लाईट चालू होते. हा रूम आहे, हा बेड, लॅम्प दिलेला आहे, लाईट काढली वाटतं नाही. आणि हे आहे बाहेरचं, फर्स्ट फ्लोअरला आहे. हे तुम्हाला त्या साईडला दिसत असेल, ते आहे मोनोरेल स्टेशन के एल सेंट्रलचं. बाथरूम दाखवतो तुम्हाला, हे पण भेटू शकतं. काय कॅटल, चहा कॉफी वगैरे बनवून तुम्ही पिऊ शकता. आणि हे आहे वॉशरूम. वॉशरूम चांगला आहे, शॉवर आहे. तर आता आम्ही निघतो आहोत थेट लंकावीला. इथून आता वाजलेले आहेत साडे अकरा. साडे अकरा वाजल्यानंतर चेकआउट करतो. चेकआउट केल्यानंतर तिथे एक पंजाबी ग ग्रिल करून एक हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे, तिथे थोडंफार इंडियन डिश भेटतात, ते खातो. कारण की आमची जी फ्लाईट आहे तीन पंचावन्नची आहे दुपारची. तर इथून आम्हाला जायला जवळजवळ एक तास तरी लागतो, एक तास लागेल. कारण आम्ही काल साडेनऊला बसलो होतो आणि साडेदहा वाजता पोचलो इथे, तर एक तास लागेल. म्हणजे समजा मी एक वाजता जरी निघालो साडेबाराला तर दीडपर्यंत पोचेन. तर दोन तासा अगोदर तिथे मी टच होईन, मग चेक इन करेन आणि नंतर मग पुढचं तुम्हाला दाखवेन. तर निघूया आता. हा आहे एलिव्हेटर या हॉटेलचा. फर्स्ट फ्लोअरला आहे आम्ही. ग्राउंड फ्लोअरला जातो, दाखवतो तुम्हाला. जे रिसेप्शन काउंटर आहे ते पण एकदम सुंदर आहे. तिथे एकदम स्मेल जो येतो ना, सुपर. रूम फ्रेशनर चांगला मारतात तिथे. जा. तर हे रिसेप्शन काउंटर आहे, दे चेकआउट. हा त्यांचा एरिया आहे सुंदर असा. तर भेटूयात चेकआउट केल्यानंतर.
तर चेकआउट केल्यानंतर आम्ही येऊन पोचलो आहोत पंजाबी रसोई या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये. बाजूलाच आहे लेफ्ट साईडला. तर इथे आतमध्ये आल्यानंतर आहे ना, असं वाटतं की प्रॉपर इंडियामध्ये चाललेलो आहोत. हिंदीचे सॉन्ग चालू आहेत. इंटिरियर बघा किती सुंदर आहे ते. बायको माझी लाजते कॅमेऱ्यामध्ये यायला. किती सुंदर इंटिरियर आहे बघा, मजा येते. आता आज आम्ही ऑर्डर केलेला आहे फिश टिक्का आणि चिकन सिझलिंग बिर्याणी, कारण की आम्ही ह्याच हॉटे रेस्टॉरंटमध्ये काल चिकन दम बिर्याणी खाल्ली होती, बरोबर? ती आम्हाला आवडली होती. तर आता फिश टिक्का आणि चिका चिकन सिझलिंग बिर्याणी आणि त्याच्यानंतर चाय पियेन. आता वेट करूया किती वाजेपर्यंत येता येते. मित्रांनो, आलेला आहे फिश टिक्का. आता खाऊन माझी बायको सांगेल कसं आहे ते. कसं आहे?
छान आहे.
टेस्ट कसा? इंडियासारखा टेस्ट आहे की?
इंडियासारखंच आहे.
हम्म, बरोबर. तो पीस कुठले मला माहीत नाही, पण आपण मला वाटतं किंग फिशच आहे. नाही तर बासा फिश बोलतात ना त्याला, ती आहे बासा फिश आहे. हम्म. इथे बोलतात त्याला डॉल फिश आणि किंग फिशमध्ये भेटतं. मस्त आहे. ह्याला काय बोलतात? तर आम्ही खातो, तुम्ही पण एन्जॉय करा, आम्हाला पण एन्जॉय करू द्या. आमचं खाऊन झालेलं आहे फिश टिक्का. आता हे आलेलं आहे चिकन सिझलिंग बिर्याणी. थोडंसं खाऊन बघ याच्यामध्ये चमच मारून कसं आहे. मी खाऊन बघतो तोपर्यंत. पहिल्यापेक्षा बरी आहे. चला, आम्ही खातो, एन्जॉय करतो.